आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराळे येथील जे काही निर्घृण हत्या व अ, अत्याचार झालेले केस संदर्भात आरोपी व आरोपीचे वकील यांचे व्हिडिओ कॉ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी लावण्यात आली. तसेच आपले आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांनीही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ड्राफ्ट चार्ज जो काही आहे तो त्या मेहरबान कोर्टासमोर दाखविला व सदरचा ड्राफ्ट चार्ज हा अ, आपले एस के सोनवणे सरकारी वकील यांच्या हस्ते मेहरबान कोर्टात देण्यात आला. मी व ॲडव्होकेट हर्षद तिवारी यांनी मूळ फिर्यादीकडून सुरुवातीपासूनच याच्यात काम क- प- पाहत आहोत व आम्ही देखील त्या ड्राफ्ट चार्ज संदर्भात युक्तिवाद केला आणि एस के सोनवणे साहेब यांनी सुरुवातीपासूनच याच्यात बारकाईने लक्ष देऊन व सतत त्यांचं अ, अभ्यास याच्यातला सहकार्य आजपर्यंत चालू आहे. आजच्या कारवाई संदर्भात व इतर अ, गोष्टींसंदर्भात एस के सोनवणे साहेब आपल्याला सविस्तर माहिती देतील.
आज दिनांक आठ अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराळे येथे ज्या पीडित बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिचा अतिशय निर्घृण खून करण्यात आलेले होते, त्या खटल्याची तारीख आज निश्चित करण्यात आलेली होती. मागील सोमवारी आरोपीविरुद्ध दोनशे पंचेचाळीस पानांचं सॉरी चारशे पंचेचाळीस पानांचं दोषारोप पत्र तपासी अंमलदार यांनी तपास करून माननीय न्यायालयात दाखल केलेलं आहे. आज मान आदरणीय श्री उज्ज्वल निकम साहेब हे व्ही सीद्वारे न्यायालयात हजर झालेले आहेत. व्ही सीद्वारे त्यांनी न्यायालयाशी संपर्क साधलेला आहे. सी आर पी सीचे कलम दोनशे सव्वीस आणि आताचे सी आर पी सी जो काय बी एन एस एस हे झालेले आहे, त्याचे कलम दोनशे एकोणपन्नासप्रमाणे ओपनिंग केस फॉर प्रॉसिक्युशन ही एक प्रत्येक फौजदारी खटल्यामध्ये एक स्टेज असते आणि ती स्टेज फॉलो करावीच लागते. त्याशिवाय कुठलाही फौजदारी खटला पुढे त्याची सुनावणी होत नाही, हेअरिंग होत नाही. तर कुठल्याही प्रकारचा भविष्यात लॅकुना राहू नये आणि आरोपीला त्याचा फायदा होऊ नये या कामी माननीय आदरणीय निकम साहेब यांनी सेक्शन दोनशे एकोणपन्नास बी एन एस एसचे दोनशे एकोणपन्नासप्रमाणे ओपनिंग केस फॉर प्रॉसिक्युशनची जी काही स्टेज आहे त्या स्टेजप्रमाणे आरोपीविरुद्ध कुठल्या कुठल्या प्रकारचे चार्जेस ठेवल्या ठेवले जाणार आहेत, आरोपीविरुद्ध भविष्यात कशा प्रकारे केस साबित केली जाणार आहे, आरोपीविरुद्ध तपासी अंमलदार यांनी कुठल्या कुठल्या प्रकारे दोष आणि ठेवले ठेवणार आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारे एव्हिडन्स कलेक्ट केलेला आहेत, पुरावा जप्त केलेला आहे, त तयार केलेला आहे, त्याच्यावर आणि प्रॉसिक्युशनची म्हणजे सरकार पक्षाची केस ही कशा प्रकारची म्हणजे डायरेक्ट एव्हिडन्सने आहे किंवा सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सने आहे किंवा डॉक्युमेंटरी एव्हिडन्सने आहे, अशा प्रकारचं निवेदन माननीय न्यायालयाला बी एन एस एसचे कलम दोनशे एकोणपन्नास प्रमाणे करावं लागतं. ते तो कंप्लायन्स देखील आज पूर्ण करण्यात आलेला आहे. आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांनी व्हीसीवर हजर राहून माननीय न्यायालयाला पटवून दिलेलं आहे की आरोपीविरुद्ध जो काही खटला दाखल करण्यात आलेला आहे तो खटला हा पूर्णतः सर्कमस्टन्शियल म्हणजे परिस्थितीजन्य पुरावा या बेसवर आधारित आहे आणि तशा प्रकारचे पुरावे तपासी अंमलदारांनी हस्तगत केलेले आहेत आणि आम्ही सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सद्वारे आरोपीविरुद्ध जे काही खटला चालवणार आहोत तो खटला आम्ही सिद्ध करणार आहेत असं माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी माननीय न्यायालयाला व्हीसीद्वारे कळवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आरोपीच्या वकिलांचं देखील म्हणणं ऐकण्यात आलेलं आहे. आरोपीचे वकील देखील या खटल्यामध्ये व्हीसीद्वारे हजर झालेले आहेत आणि त्यांनी देखील याच्यामध्ये त्याचा आरोपीचा बचाव करणारी भूमिका घेतलेली आहे आणि आरोपीविरुद्ध कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही असं आरोपीच्या वकिलांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी विनंती केलेली कोर्टाला की आरोपीविरुद्ध कुठल्याही प्रकारचा पुरावा नसल्यामुळे त्याला सोडून द्यावं असं आरोपींच्या वकिलांचं म्हणणं आहे. परंतु माननीय न्यायालयाने ते अजून ग्राह्य केलेले नाही आहे. आरोपीचे वकील असल्यामुळे ते त्यांनी तशा प्रकारची बाजू मांडलेली ते त्यांचं कर्तव्य आहे. आता आणि त्याचप्रमाणे आज आरोपीविरुद्ध कुठल्या कुठल्या प्रकारचे चार्ज ठेवण्यात येणार आहेत तर त्याचा कच्चा ड्राफ्ट ज्याला ड्राफ्ट चार्ज आहे तो देखील निकम साहेबांनी माझ्या माध्यमाद्वारे माननीय न्यायालयात सादर केलेला आहे. आदरणीय उज्ज्वल निकम साहेब आणि मी हे आम्ही कंटिन्यू एकमेकांच्या संपर्कात आहेत. फिर्यादीतर्फे जे काही इन्फॉर्मंट आहेत, या पीडितेचे वडील आहेत, तिचे नातेवाईक आहेत, यांच्यातर्फे देखील आज रोजी माननीय आपले मालेगाव वकील संघाचे जे काही सहसचिव आहेत हर्षद तिवारी साहेब यांनी आणि आपल्या स्नेहा स्नेहा ठाकरे मॅडम स्नेहा ठाकरे मॅडम यांनी देखील युक्तिवाद केलेला आहे. त्यांचा देखील युक्तिवाद माननीय न्यायालयाने ऐकलेला आहे आणि पुढील तारीख आरोपीवर दोष निश्चिती करण्याकामी बावीस डिसेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली.
आता पुढील तारीख ही कुठे चालेल परत?
खटला इथेच चालणार आहे सध्या तरी.
हां,
खटला येथेच चालणार आहे. मालेगाव येथील पाटील साहेबांचे जे काही कोर्ट आहे हे विशेष पॉक्सो कोर्ट आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट आहे आणि शासनाचे आदेश देखील तशा प्रकारचे माननीय न्यायालयाला माननीय जिल्हा न्यायाधीश साहेब, प्रधान जिल्हा न्यायाधीश साहेब यांच्या मार्फत माननीय कोर्टाला तसं कळ पत्राद्वारे कळवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.